नमस्कार, रामकृष्ण हरी. येणाऱ्या वटपौर्णिमेच्या माझ्या सर्व मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. आज आपण वटपौर्णिमेसाठी खास मराठी उखाणे ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. वडाच्या झाडाला घालते प्रदक्षिणा एकशे आठ. वडाच्या झाडाला घालते प्रदक्षिणा एकशे आठ. रावांसोबत बांधली जन्मोजन्मीची गाठ. रावांसोबत बांधली जन्मोजन्मीची गाठ. वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते. वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते. रावांसाठी मी आज आयुष्य मागते. रावांसाठी मी आज आयुष्य मागते. रामाने सीतेसाठी उचलले शिवधनुष्य. रामाने सीतेसाठी उचलले शिवधनुष्य. रावांसाठी मागते वडाकडे दीर्घायुष्य. रावांसाठी मागते वडाकडे दीर्घायुष्य. वडाची पूजा करून मागते दीर्घायुष्याचे दान. वडाची पूजा करून मागते दीर्घायुष्याचे दान. रावांसोबत करते सुखाचा संसार छान. रावांसोबत करते सुखाचा संसार छान.